डोंबिवली ही सांस्कृतिक शैक्षणिक नगरी म्हणून ओळखली जाते, पण आता तर भर रस्त्यामध्ये खुलेआम दारूची पार्टी होत असल्याचं समोर आलंय. डोंबिवली पश्चिमेला घनश्याम गुप्ते रोडवरती आनंद बाजारजवळ रस्त्याच्या बाजूला बिनधास्त बसून दारूची बाटली घेऊन बसलेले दारुडे हे नागरिक बघत आहे. हे सर्व कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे? स्थानिक पोलीस व प्रशासन का यावरती कारवाई करत नाही असा प्रश्न आता नागरिकांकडून विचारला जातोय. डोंबिवली पश्चिमेकडील घनश्याम गुप्ते रोडवर अनेक इमारती असून सतत नागरिकांची या ठिकाणी वर्दळ असते. मात्र येथील आनंद बाजाराजवळील एका रस्त्याच्या बाजूला एकाने खाण्याची टपरी उभारली असून आपला धंदा जास्त होण्याकरिता बाजूला शेडखाली दारुड्यांना बसण्याची सोय केली आहे. एका हातात दारूची बाटली आणि दुसऱ्या हाताने खाणं असं चित्र येथील नागरिकांना नवीन नाही आहे. दारुड्यांची हिंमत कशी होते असा प्रश्न आता नागरिकांकडून विचारला जातोय. भीतीने नागरिक गप्प असून पोलिसांना गस्त घालताना येथील परिस्थिती दिसली नाही का असं देखील नागरिक या ठिकाणी विचारत आहे. असं किती दिवस भीत भीत या रस्त्यावर चालणार असं नागरिकांकडून म्हटलं जात आहे. तर पावसाळ्यात रस्त्यावर खाद्यपदार्थ विकण्यास बंदी असताना देखील येथे खाद्य विक्री कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे? विष्णुनगर पोलीस यांनी याकडे कानाडोळा केला आहे का? पोलिसांना लक्ष द्यायचं नाही का असा प्रश्न देखील आता नागरिकांकडून विचारला जात आहे.